लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो नवीन असेल तर. बोला मित्रांनो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडा वेळ आहे तर लाईव्ह घ्यावा थोडीफार. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्यासंग. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या मित्रांनो बैल चारायला. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला म्हणलं बैल चारावं थोडेफार. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा. बोला.
काय चाललं काय नाही. एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे ब्लॉग आणि एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, बघा तो सगळ्यांनी. चांगला व्हिडिओ आहे तो बनवलेला आपण. लाईक करा. लाईक एकही आलेली नाही, वरती तिघंजण आलेले. कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. या मित्रांनो बैल चारायला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो. वरती चार जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही कमेंटमध्ये सांगा.